नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. घरात वातावरण आनंदी होण्यासाठी करा हे साधे सोपे उपाय. नंबर 1, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडायचे असेल तर पाण्याच्या माठाकडे क्षणभर टक लावून पाहावे आणि मगच बाहेर पडावे. कामात यश मिळते. नंबर 2, घरातील पंख्याचा चालू असताना खडखड आवाज होत असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करून घ्यावा. नंबर 3, बेडरूममध्ये दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोके करूनच झोपले पाहिजे. अशा प्रकारे झोपल्याने मनशांती लाभते. सकाळी झोपून उठल्यावर ताजेतवाने वाटते. नंबर 4, आहारात दुधाऐवजी शक्य तेथे दह्याचा समावेश करावा. मटण, दारू किंवा तेलकट पदार्थ शक्यतो कमीत कमी खावेत. नंबर 5, सूर्योदयापूर्वी उठून अंगण स्वच्छ झाडून घ्यावे. नंबर 6, कापलेली भाजी कधीही थेट जमिनीवर ठेवू नये. मळलेल्या कपड्यांत धुतलेले कपडे मिसळू नयेत. महत्त्वाचे कागदपत्र, दस्तावेज, कोर्टाच्या फायली नेहमी उत्तरेला दिशेला उघडणाऱ्या कपाटातच ठेवाव्यात. नंबर 8, दरवाजा उघडताना व बंद करताना त्याचा कर कर आवाज होऊ नये याची काळजी घ्यावी. नंबर 9, प्रफुल्लित आनंददायक वातावरणासाठी रात्री झोपताना सौम्य सुगंधाचा सेंट, अगरबत्ती, सुगंधित फुले यांचा वापर करावा. नंबर 10, पाण्याने भरलेले जग किंवा ग्लास टेलिफोनजवळ, मोबाईलजवळ कधीही ठेवू नका. नंबर 11, आपल्या आराध्य दैवताचे रोज स्मरण करा. नंबर 12, रोज सायंकाळी आपल्या घराच्या मुख्य दाराजवळ दिवा लावा. नंबर 13, घरातील सजावट, पडद्याचे रंग आपल्या राशीला अनुकूल ठेवावेत. घरातील ईशान्य कोपरा मोकळा व स्वच्छ ठेवावा. नंबर 15, जेवण नेहमी पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. दक्षिणेला तोंड करून कधीही जेवू नका. नंबर 16, तिजोरी किंवा कपाटाचे तोंड उत्तरेकडे उघडणारे असावे. नंबर 17, घरासमोर कचऱ्याचा ढीग किंवा सांडपाणी साठून देऊ नका. नंबर 18, नैऋत्य कोपरा रिकामा ठेवू नका. येथे अवजड वस्तू ठेवाव्यात. नंबर 19, ईशान्य कोपऱ्यात देवघर असावे. नंबर 20, पाण्याचा साठा उत्तर, पूर्व किंवा ईशान्येला असावा. नंबर 21, पाणी नेहमी बसून पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून प्यावे. नंबर 22, शृंगार कक्ष नेहमी नैऋत्य कोपऱ्यात असावा आणि उत्तरेकडे तोंड करून कपडे घालावेत. नंबर 23, स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यातच असावे. आग्नेय ही अग्निदेवतेची दिशा आहे. नंबर 24, स्वयंपाकघर ईशान्य दिशेला असेल तर घरात मानसिक ताणतणाव वाढतात. भांडणे, अबोला, क्लेश वाढतात.
नंबर 25. स्वयंपाकघर नैऋत्य दिशेला असेल तर घरगुती सौंदर्य बिघडते, घरातील प्रेमभाव कमी होतो. नंबर 26. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका, ती मृत्यूची देवता यमाची दिशा आहे. वास्तुशास्त्रातील या नियमांचे पालन केल्यास घरात सुख, समाधान, समृद्धी नक्कीच येईल. तसेच शांत, सुसंस्कृत, एकोप्याचे वातावरण राहील. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.